नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, काल उशिरा रात्री जवळजवळ 1 ते 1:30 वाजता रिझल्ट उशिरा डिक्लेअर करण्यात आलेला आहे NTAने. तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर नीट रिझल्ट NTAने आपल्या वेबसाईटवर पुन्हा एकदा रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे, तर हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर त्याच अनुषंगाने अगदी डिटेल्समध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरून जे 1563 ग्रेस स्टुडंट होते, आपले ग्रेस मार्क काढून घेतलेले होते, त्यांना पुन्हा एकदा एक्झाम देण्याचे सांगितले होते सुप्रीम कोर्टाने. तर NTA मार्फत एक्झाम देण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि 1563 पैकी 813 स्टुडंटनी पुन्हा एकदा एक्झाम दिलेली होती आणि त्याचा रिझल्ट काल रात्री उशिरा डिक्लेअर करण्यात आलेला आहे. आणि त्या विद्यार्थ्यांमुळे संपूर्ण देशभरामध्ये ज्या ज्या स्टुडंटने 2024मध्ये एक्झाम दिलेली होती त्यांच्या रँकमध्ये बदल होणार आहे आणि त्यामुळे आता संपूर्ण स्टुडंटला आपला स्कोअर कार्ड पुन्हा एकदा डाउनलोड करून घ्यायचे आहे. ओके, तर 813 स्टुडंटमुळे बाकी स्टुडंटवर सुद्धा थोडाफार फरक पडणार आहे. तर रँकमध्ये फरक पडणार होता, त्यामुळे NTAने स्टुडंटला विनंती केलेली आहे की जे काही रिवाईज स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्यायचे आहे. आणि आता एक न्यूज समोर येते आहे की टाइम्स ऑफ इंडियाच्या पेपरमध्ये पहिले ऑल इंडिया रँकमध्ये 67 होते आणि आता त्या स्टुडंटची संख्या घटून ऑल इंडिया रँकमध्ये 61 असण्याची शक्यता आहे, असं हे टाइम्स ऑफ न्यूजमध्ये काल आलेलं आहे, आज सकाळी आलेलं आहे. आणि असे त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे की टॉपर्स आता थोडे कमी झालेले आहेत. NTAने जे काही आता पब्लिश केलेली नोटीस आहे तर ऑफिशियली वेबसाईटवर त्यामध्ये डिटेल्स काही माहिती दिलेली नाही आहे, फक्त रिझल्ट लागलेला आहे आणि काही सूचना त्यांनी केलेल्या आहेत त्या वेबसाईटवरती. परंतु 813 स्टुडंटनी जी काही एक्झाम दिलेली आहे तर त्याची काही स्कोअर केलेला आहे. तर त्याचबरोबर किती टॉपरची संख्या घट झालेली आहे किंवा वाढलेली आहे याविषयी अद्याप NTAने प्रकाशित केलेले नाही आहे. परंतु टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आपण जर खरी धरली तर त्या ठिकाणी टॉपरची संख्या जी 67 होती ऑल ओव्हर इंडिया रँक, तर आता 61 असल्याची त्यांचं म्हणणं आहे. कुणाचं? तर टाइम्स ऑफ इंडियाच्या न्यूजमध्ये असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ज्या ज्या स्टुडंटने 2024मध्ये एक्झाम दिलेली आहे त्या संपूर्ण स्टुडंटनी पुन्हा एकदा स्कोअर कार्ड आपलं डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड करून घेतलेल्या स्टुडंटनी पुढील ॲडमिशनसाठी ऑफिशियल स्कोअर कार्ड असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर यामध्ये अगोदर स्कोअर कार्ड आणि आजच्या स्कोअर कार्डमध्ये म्हणजेच रँकमध्ये फरक येऊ शकतो.
त्यामुळे आत्ताचं जे काही स्कोअर कार्ड NTAने नव्याने उपलब्ध करून दिलेलं आहे, ते स्कोअर कार्ड स्टुडंटने पुढील ऑफिशियल म्हणून आपल्या डॉक्युमेंट्स फाईलमध्ये ठेवायचं आहे. तर ही एकदा इम्पॉर्टन्स गोष्ट मी तुम्हाला आज ह्या यूट्यूबच्या माध्यमातून घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्या काही मुलांनी स्कोअर कार्ड अद्याप डाउनलोड केला नसेल, तुम्ही ह्या अगदी ह्या वेबसाईटवरती जाऊन स्कोअर कार्ड तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाका आणि तुम्ही अगदी तुमचं तिथे पूर्ण अगदी date of birth and candidate email असं हे पूर्ण टाकून अगदी तुम्ही हा नंबर टाकून पूर्ण सबमिट करून तुमचा अगदी स्कोअर कार्ड तुम्ही नव्यानं काढू शकता. तर ही अगदी ऑफिशियली न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. NEET परिक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. 813 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली आणि त्याचा नीट रिनीट रिझल्ट पण आलेला आहे. अगदी तुम्ही ह्या वेबसाईटवरती जाऊन पूर्ण डिटेल्समध्ये माहिती घेऊ शकता. एवढंच या निमित्ताने हा मी व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या काही मुलांना असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल आणि नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.